Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. उसने दिलेले 30,000 रुपये परत मागितले म्हणून राजेंद्र शेळके यांना लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण करून गावठी कट्ट्यानं मारून टाकण्याची धमकी देण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील लाख इथे 16 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली आहे. राजेंद्र बबन शेळके हे राहुरी तालुक्यातील लाख येथील दरडगाव वस्ती इथे राहतात. राजेंद्र शेळके यांनी रियाज लतीफ इनामदार याला 7 महिन्यांपूर्वी 30,000 रुपये उसने दिले होते. 16 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10:30च्या दरम्यान लाख गावामधील शिवाजी महाराज चौकामध्ये राजेंद्र शेळके यांनी रियाज इनामदार याला उसने म्हणून दिलेले 30,000 रुपये परत मागितले. तेव्हा रियाज इनामदार म्हणाला की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी तुमचे पैसे सीमाताई बोरुडे यांना दिले आहेत, तुम्ही त्यांना पैसे मागा. तेव्हा राजेंद्र शेळके त्यांना म्हणाले की मी तुला पैसे दिले आहेत, माझा आणि सीमाताई बोरुडे यांचा काहीही संबंध नाही. असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे रियाज इनामदार यांना राजेंद्र शेळके यांना शिवीगाळ करत हातामधील कड्यानं आणि लाथाबुक्क्यानं जबरदस्त मारहाण केली आहे. त्यानंतर रियाज इनामदार हा पळत घरी गेला आणि घरामधनं गावठी कट्टा घेऊन आला आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे. राजेंद्र शेळके हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेनंतर राजेंद्र बबन शेळके यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी रियाज लतीफ इनामदार याच्या विरोधामध्ये जबर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.